नमस्कार, गुढीपाडव्यानिमित्त मी गुढीसाठी साडी बनवतीये. तर अडीच मीटर कपडा घेतलेला आहे, म्हणजे ही साडीच घेतलेली आहे, नवीन आहे. तर शाही मस्तानी आपण साडी बनवणार आहे. तर म्हणलं चला आता आपण नेहमीच साडी नेसवतो, वेगळं काहीतरी करावं. तर मी या ठिकाणी बघा साडी घेतलेली आहे, नवीन आहे, ते पूर्ण आता मी प्रेस करून घेते. तर ही अडीच मीटर घेतलेली आहे. तर ह्या अडीच मीटरमध्ये दोन साड्या बनवणार. तर त्या कशा बनवल्या जातात एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. या ठिकाणी बघा इस्त्री करत करत आधी चार पदरी, दोन अडीच मीटरची आधी मी चार पदरी घेतली, परत अशी फोल्ड करून घेतली, आणखीन एकदा फोल्ड करून व्यवस्थित इस्त्री करून घेणार. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण प्लेट्स घेऊ त्यावेळेस आपल्याला एकदम सोप्या पद्ध सोपं जाणार आहे, व्यवस्थित आपल्या प्लेट्स पडतील. साडी ही थोडीशी फुगते, फुगत असल्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित इस्त्री करून घ्यायचं. थोडीशी जास्तच इस्त्री गरम झाली तर काळजी घ्यावी लागते इस्त्री करताना, पण चिटकणार होती, थोडक्यात वाचली. आता या ठिकाणी मी पूर्ण घडी घातलेली आहे, आता ती मी पूर्ण खोलणार. परत खोलून आता या ठिकाणी आपल्याला कटिंग कशी करायची, हा अडीच मीटर कपडा घेतलेला आहे, मी परत परत सांगते. एक मीटरच्या ब्लाऊज पीसमध्ये सुद्धा आपली होणार आहे. या ठिकाणी बघा ह्या टोकापासून ते मी दुसऱ्या टोक्यापर्यंत तिरकस कट करून घेणार. आता हे कट करण्यासाठी आता तुम्हाला पूर्ण दाखवताना कॅमेऱ्यामध्ये येणार नाही, म्हणून मग मी या ठिकाणी बघा अशी घडी घालून घेते की जेणेकरून तुम्हाला मी दाखवते की आता मी कटिंग कशी करते. तर एकदम सोप्या पद्धतीने बघा अशी तिरकस मी ही घडी घातली. आता या एका साईडला बारका काठ आहे, एका साईडला मोठा काठ आहे. तर मी मोठ्या काठाच्या साईडला जेवढा काठ येतो तिथपर्यंत अशी तिरकस घडी घातली आणि वरच्या साईडला जेवढा काठ आहे तशी तिरकस घडी घेतली. म्हणजे आपल्या सोयीनुसार थोडाफार बदल करायचा की तुमचा कपडा कसा आहे. आता या ठिकाणी दोन्ही जर काठ एकसारखे असते तर आपण फक्त या ठिकाणी एक मीटर कपडा घेतला असता किंवा सव्वा मीटर घेतला असता. या ठिकाणी मी उंचीसुद्धा जास्त घेते साडीची, म्हणून आपल्याला पाव मीटर जास्त लागतो. नाहीतर मग तुम्हाला कमी उंचीचे पाहिजे असेल तर एक मीटरमध्ये सुद्धा होते, पण दोन्ही साईडला एकसारखे काठ असले पाहिजे. तर ह्या ठिकाणी बघा, आता ह्या ठिकाणी वरचा जो आहे लहान काठाचा कपडा, तर याच्यात सुद्धा एक साडी तयार होते आणि मोठ्या काठामध्ये सुद्धा एक साडी तयार होते आपली गुढीसाठी. शाही मस्तानी मस्त व्यवस्थित प्लेट्स घ्यायच्या.
आता या ठिकाणी बघा तुम्ही कटिंग केलेलं पाहिलं तर या ठिकाणी आता आपण निऱ्या जशा करतो त्याप्रमाणे करून घ्यायच्या. आता हे तिरकस कपडा कापलेला आहे त्यामुळे काय होतं थोडंसं जड जातं. तर मग आता मी डायरेक्ट तुम्हाला हाताने आपल्या निऱ्या करतो त्याप्रमाणे करून घेते. निऱ्या हे एकसारख्या आल्या पाहिजे, निसटणार नाहीत याची काळजी घ्यायची. आणि याच्यावरती आपल्याला हाताने टाके घातले तरी चालेल, नाही तर डायरेक्ट तुम्ही मशीनवरती घालू शकता. तर मी डायरेक्ट मशीनवरती घालणार आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी कशा प्लेट्स घ्यायच्या, त्याचबरोबर व्यवस्थित एकसारख्या प्लेन करून घ्यायच्या आणि वरच्या साईडला असं पकडायचं आणि खालच्या साईडला आपल्याला एक एक प्लेट्स खालच्या साईडला खेचून घ्यायची. खेचल्यामुळे काय होतं, बरोबर आपल्या प्लेट्स येतात, निऱ्या व्यवस्थित बसतात. आता या ठिकाणी थोडीशी साडी फुगणारी आहे, पण काही हरकत नाही, आपण त्याला व्यवस्थित प्लेन करून घेऊ. आणि जर तुम्हाला मऊ कपडा भेटला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, वेल्वेटचा घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता आपण हे शिलाई मशीनवरती शिवूया. आता परत आता साईडचा जो पदर आहे, साईडचा भाग आहे, तर तो पूर्ण आधी आपण अशी शिलाई करून घ्यायची. शिलाई या ठिकाणी तुम्ही पिकोची पण मारू शकता किंवा आपली जी आपली नॉर्मल शिलाई आहे ती सुद्धा मारू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. काही काही आपल्याला बदल थोड्याशा आपल्या मत मतानुसार घ्यायचे. तर या ठिकाणी बघा मी अशा पद्धतीने शिलाई करून घेतली दुमट टीप. या ठिकाणी हे डबल दुमट टीप घेतलेली आहे. याचे धागे खूपच निघत होते, म्हणलं पहिले आधी शिलाई आपण साईडची करून घेऊया. आता या ठिकाणी पाच इंच सोडायचे, तर या ठिकाणी आपल्या साईडला न घेता पुढच्या साईडला, म्हणजे ज्यावेळेस आपण गुढीला साडी नेसू किंवा आपण सुद्धा घेतो, आपण शाही मस्तानी साडीला जेव्हा निऱ्या घेतो तर आपल्या ह्या उजव्या साईडला गेल्या पाहिजे, म्हणजे उजव्या हाताला. त्यामुळे बघा तर डाव्या आपल्याकडे निऱ्या न घेता पुढच्या साईडला आपल्याला अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि एकावर एक ठेवून घ्यायच्या. आता हा तिरकस कपडा आहे पण बरोबर आपल्याला शाही मस्तानीचा लुक जे आहे, निऱ्या आहेत, प्लेट्स आहेत, तर ते मिळून जातात आणि एकसारख्या आल्या पाहिजे. जर थोडंसं तुमची छोटी मोठी जर निरी झाली तर मग ज्यावेळेस आपल्या निऱ्या येतात, प्लेट्स येतात, तर त्या तुम्हाला लहान मोठ्या दिसल्या जातील. तर एकमेकांवर. आणि या ठिकाणी बघा पाच इंच सोडून मी नंतर पाव पाव इंच किंवा अर्धा अर्धा इंच प्रत्येक निरीमध्ये अंतर ठेवायचं. त्यामुळे काय होतं, गुढीला सुद्धा आपली साडी व्यवस्थित घोळदार दिसते.
तर या ठिकाणी बघा मी सगळ्यांना एकसारखं पाव इंच किंवा अर्धा इंचाच्या अंतरावरती अंतर ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाव ठेवा किंवा अर्धा इंच ठेवा, पण एकसारखं ठेवा. मी सावकाश दाखवते की मी निऱ्या कशा घेतीये, की जेणेकरून तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे की आपण निऱ्या कशा ठेवल्या पाहिजे आणि अंतर, निऱ्यांचं अंतरसुद्धा एकसारखंच असलं पाहिजे. फक्त आता आपण थोडं थोडं पुढे घेतोय, तर मग ती जशी पुढे पुढे घेतलं तसं मग खालचा सुद्धा भाग पुढे पुढे येणार आहे. आणि या ठिकाणी बघा तुम्ही त्रिकोण घेऊ शकतात किंवा या ठिकाणी बॉक्स सुद्धा तयार करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे इथं थोडासा बदल करायचा. कपडा कसा आहे, कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, इथं चौकोनी करू शकता किंवा त्रिकोणी सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर मी या ठिकाणी बघा त्रिकोणी करून आतल्या साईडला दुमडून घेते. मग या ठिकाणी न दुमडता सुद्धा तुम्ही करू शकतात. आता हा वरचा उरलेला भाग आहे तो कट करायचा. परत आपल्याला उलट करून बघायचं की आपली कुठली निरी तर निसटली नाही ना. तर माझी तर या ठिकाणी निसटली आहे. तर मी आता परत त्याच्यावरती एक शिलाई मारून घेते, तर ती निसटणार नाही. या ठिकाणी निऱ्या ज्या आहेत तर या ठिकाणी थोडंसं काळजी घ्यायची, सुई तुटायची शक्यता असते. त्यानंतर शिवून झाल्यानंतर व्यवस्थित प्लेट्स बघायच्या, आपल्या निऱ्या बघायच्या. आणि आता जे आपण जे सोडलेला आहे भाग, पाच इंच कपडा सोडला तो आतल्या साईडला दुमडायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला वरती बॉक्स करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपण गुढीला साडी नेसवतो तर ती कशी आपल्याला बांधायला यायला पाहिजे, नाही तर अशी तर लगेच निसटून जाईल. तर या ठिकाणी बघा आधी एक कपडा घेतला, जेवढं त्या अंतर आपल्या निऱ्यांचं आलेलं आहे त्याच्यापेक्षा पाव इंच जास्त. तर मी या ठिकाणी वरच्या साईडला एक कपडा जोडून घेते. तर आता ह्याचं अंतर तो आपण फिक्स नाही सांगू शकत, प्रत्येकांच्या ह्या निऱ्या घेण्यावरून आहे. गे तुमच्या निऱ्या किती होतील, किती अंतर होईल त्यानुसार, इथलं काही फिक्स अंतर नाही. आता या ठिकाणी बघा मी काटाचा भाग घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दुसरा भाग जोडायचा आहे. तर एक साईड ओपन राहणार आहे, एक साईड आपण शिवून घेतलेली आहे, म्हणजे आपल्या ह्या साडीला आपण शिवलेली आहे आणि दाब टीप पण दिली. त्याचबरोबर आता आपल्याला खालचा किती घेतला तेवढाच वरचा कपडा घ्यायचा आहे. साईडला पाव पाव इंच सोडलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला ह्या ठिकाणी तिन्ही बाजूनी आपल्याला लाईन मारून घ्यायची, लॉक करायला विसरायचं नाही. आणि या ठिकाणी बघा गुढीला आपल्याला बांधण्यासाठी मी या ठिकाणी लटकन केलेलं आहे, रेडीमेड not घेतलेली आहे. इथं लॉक करायला विसरायचं नाही, दोन्ही साईडला सुद्धा तुम्ही लावू शकतात. तर मी दोन्ही ह्या काय करते एकाच साईडला लावतीये.
तर आपल्या सोयीनुसार थोडंसं दोन्ही साईडला घ्या किंवा एका साईडला जरी दोन्ही लावलं तरी चालून जातं, काही अडचण नाही. आपली गुढीला साडीसुद्धा खूप छान दिसते. त्याचबरोबर आता बघा आपल्याला परत या, या ठिकाणी जे चौकोन येणार आहे तर तिथं सुई उचलायची नाही आणि सुई न उचलता कपडा फिरवून घ्यायचा. इथं लॉक करायला विसरायचं नाही. आता हे ठिकाणी बघा आपली टोपीसारखं झालेलं आहे, तर आपण तो वरचा कपडा पलटून घेतला, कोने व्यवस्थित बाहेर काढले, हा लटकनचा भाग बांधायला व्यवस्थित आणि आतल्या साईडला दुमडून घ्यायचं आणि या ठिकाणी बघा आतल्या साईडला घालायचं. म्हणजे गुढीला आपल्याला लटकवण्यासाठी आपला बांबू असेल किंवा तुम्ही काही बनवलेलं असेल साचा वेगळा सेपरेट असं गुढीसाठी, तर ते लटकवण्यासाठी बघा ही एक आपली साडी तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर मी दुसरीसुद्धा तयार करून घेतली, म्हणजे एक लहान काटाची आणि एक मोठ्या काटाची, अशा दोन प्रकारच्या वेगवेगळ्या झाल्या. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन सांगते, आता ह्या दोन्ही साईड हा ब्लाऊज पीस आहे, एक मीटर कपडा आहे हा. आता या ठिकाणी दोन वेगवेगळ्या साड्या आपल्या झाल्या, कारण या ठिकाणी आपले वेगवेगळे काठ होते, तर ह्या अडीच मीटर कपडा घ्यावा लागला आपल्याला ह्या दोन्ही साड्या बनवण्यासाठी, कारण की काठासाठी. तर ह्याला एकच काठ आहे दोन्ही साईडला, मग आपल्याला एक मीटर कपड्यामध्ये होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. तुमच्या गुढीला सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने साडी बनवा.